Audio Jungle.
नुकसान होऊ नये आणि कुठलंही काम असेल ते सहकाराचं नुकसान होऊ नये हे आधी पहिल्यांदा पाहिलं पाहिजे की कुठल्याही संस्थेचं नुकसान होता कामा नये. आपण व्यक्तिगत लोकाला आधी प्राधान्य देतो आणि सहकाराला उशिरा प्राधान्य देतो, या गोष्टी घडू नये एवढं माझं मत आहे. मार्केट कमिटीचा.
म्हणून या श्रीमंताच्या लाईनमध्ये मी कधीच येत नाही. या मार्केट कमिटीमध्ये काय काम चालू आहे, कसं चालू आहे याचा कधी आपण आपण अंदाजा घेत नाही. फक्त एक विश्वास असतो की नाना ज्याच्याकडे लक्ष देतात ते काम चांगलं असेल असा आमचा समज आहे. मला आठवतं, तुम्हाला माहित नसेल, आम्ही नगरसेवक होतो आणि त्यांच्या पक्षाचा एक नगरसेविका होती, तिने देवगिरी नागरी बँकेतून कर्ज घेतलं होतं. तर नानाने काय करावं, पक्षाची आहे म्हणून सोडली नाही, तर तिच्या घरावर सुद्धा जप्ती आणली होती. आणि जेव्हा तिच्या घरावर जप्ती आणली तर माझ्यावर सुद्धा देवगिरी नागरीचं कर्ज कर्ज होतं. मी पटकन भरून टाकलं, म्हणलं दुसरी जप्ती आपल्याकडे नको यायला. आणि जेव्हा एक शिस्त लावायचा जेव्हा प्रयत्न होतो त्या टायमाला त्या कमिटीचा चांगल्या प्रकारे व्याप वाढतो. पठाण, तुम्ही सर्व अडचणी सांगितलं, या अडचणी नेहमी असतात, येतात. मूळ जर प्लॅनिंग केलं तर कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. टेंडर काढायचं, वर्क ऑर्डर द्यायची, नंतर बांधकाम परमिशन मागायची, हे सगळं उलट गाड्या चालतं. तुम्हाला आता टॅक्समध्ये माफी पाहिजे होती, तुम्हाला जे काही व्याज लावायचा होता लावला होता कॉर्पोरेशनने, आम्ही सर्वांनी कमिशनरला सांगितलं, परंतु आता त्याचे राहिलेले पैसे भरले की नाही मला माहित नाही, तेही पैसे पटकन भरून टाका. एकदा चांगलं काम करायला सुरुवात केली तर लोकांचा विश्वास प्राप्त होतो.
पूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
जास्त.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपला आंबा बाजारात स्वतः विकता या ग्राहकाशी संवाद साधून आणि आपल्या आपल्या फळाची चव, त्याच्यामध्ये केसर जरी असला परंतु त्याची चवसुद्धा त्या मातीवर, त्या पाण्यावर त्याची अवलंबून असते.
म्हणून शहरातल्या मोठं शहर आहे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मोठं शहर असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकांना आपला आंबा, खाण्यासाठी लागणारा आंबा योग्य दरात मिळावा आणि शेत शेतकऱ्याला बी या ठिकाणी जी शेतकरी आलेले यांनाही वाटतं की आपला डायरेक्ट माल या विक्री, आंबा विक्री या ठिकाणी ग्राहकाला मिळतो. आणि या आंब्याची चव शहरातल्यांना हा सत्तावीस तारखेपर्यंत राहणार आहे.
सर, किती दिवस चालणार? सत्तावीस.
गरज पडलीच आपण त्याचा अजून काही वेळ वाढवून देऊ शकतो.
सर, लेकिन एक सवाल ऐसा है कि पहले बेमौसम बारिश से जो है तो शेतकरी परेशान है, जो अम्बे के शेतकरी है, और यहाँ पे आने के बाद भी उनको तकलीफ का सामना करना पड़ रहा है। आपने टीनों का शेड नहीं लगाया, क्या आपके पास बजट नहीं था या उनको तकलीफ देना चाह रहे थे आप?
नहीं, बजट तो हमको पैंतीस हजार रुपये पणन मंडल देता है, लेकिन हमारे ओर से अभी बोला हुआ है सब के ऊपर तीन नहीं तो अपने क्या बोलते हैं उसको ताड़पत्री डालने का प्लानिंग करे हुआ है.
हाँ हाँ जी।
थोड़ी देर में सब.
लेकिन मौसम सर पिछले आठ दिनों से खराब चल रहा है और बारिश कंटिन्यू चालू है, तो आपने पहले क्यों नहीं किया ये?
बारिश क्या कम ज्यादा होते रहता ना, बारिश का ऐसा थोड़ी सीजन नहीं ना, बारिश का अभी बाकी है.
हाँ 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 हाँ।
माहौल खराब हो गया था, वो हिसाब से अपन अभी आज ऊपर ताड़पत्री डाल रहे.
हम्म, हम्म, हम्म.
सर, आपलं नाव सांगा.
हे जवळपास आपल्याकडे अठ्ठावीस शेतकऱ्याची नोंदणी आहे, तर आतापर्यंत तीस पस्तीस आलेले आहे. मिलेट आणि आंबा महोत्सव असं दोन्हीचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज झाला आहे. पेट्रोल पंपाचंही उद्घाटन जनतेच्या सेवासाठी या ठिकाणी मार्केट यार्डात आपण उपलब्ध करून दिलं. याच्यासाठी सर्व शेतकरी, व्यापारी, सगळ्या ग्राहक यांचं सगळ्यांचं पत्रकार बंधूचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. मी सभापती राधाकृष्ण पठारे.
कोई बात नहीं, पीछे हो कॉलर बैग लगाए ना.
आणि इथं आंबा महोत्सव या उद्घाटन झालं, काय बोलणार?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आंबा महोत्सव या ठिकाणी पणन मंडळ आणि मार्केट बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या मुद्दामून या आंबा महोत्सवासाठी आणि बाजार समितीने उभारलेल्या पेट्रोल पंपासाठी राजस्थानचे राज्यपाल महामहिम सन्माननीय बागडेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि याला प्रमुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शिरसाट साहेब, आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय या ठिकाणी खासदार मुंबई साहेब, सगळेच मान्यवर या ठिकाणी आयोजित केलेली होती. सन्माननीय मंत्री शिंदे साहेब, सन्माननीय माजी मंत्री केंद्रीय मंत्री दानवे साहेब, सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. पण काही वेळेअभावी काहीची या ठिकाणी शक्य झालं नाही. परंतु या बाजार समितीसाठी प्रामुख्यानं नानाचं जे योगदान आहे आणि बाजार समितीवर नानाचं विशेष प्रेम आहे की नानाने छोट्या मोठ्या सगळ्या अडचणी बाजार समितीला अडचणी सोडवण्यासाठी समर्पित भावनेतून या ठिकाणी काम केलेलं आहे या मतदारसंघासाठी. म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवून.